नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं ऑगस्ट महिन्याचं वेतन होणार का नाही अशा प्रकारची साशंकता आपल्या मनात होती, कारण की आता एकोणतीस ऑगस्टपासून राज्य सरकार कर्मचारी हे संपावर जाणार आहेत. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचं वेतन होणार का नाही होणार ही आपल्यामध्ये साशंकता होती. तर निश्चितच आता त्याबाबत हे अधिकृत परिपत्रक आलेलं आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अनुदान वितरणबाबत ते तेवीस ऑगस्टला आलेलं शालेय शिक्षण क्रीडा विभागाचं परिपत्रक आहे. आता वित्त विभागा वित्त विभागासंबंधित तर बघा, आता वित्त विभागाकडून अर्थसंकल्प वितर वितरण प्रणालीवर बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याची ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे ऑगस्ट महिन्याच्या वेतनासंबंधी हे परिपत्रक आहे. याच्यात जो निधी आहे तो आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे नियंत्रण अधिकारी यांच्याकडे वर्गीकृत आहे. तर बघा, तुम्हाला समजलं असेल की ऑगस्ट महिन्याचं वेतन आता होणार आहे. त्यासंबंधी आनंदाची बातमी ही आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.